दोस्तों, समता फिल्म्स अँड पी बी इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड निर्मित आणि निलेश जळमकर दिग्दर्शित सत्यशोधक चित्रपटाने सध्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. हा चित्रपट क्रांतिपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जीवन कार्यावर आधारित असलेला हा चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये महात्मा फुले आणि त्यांचे संपूर्ण जीवन कार्य चित्रित केलेलं असून महात्मा फुले यांचा विचार समाजमनावर बिंबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी फिल्म निर्माते आणि दिग्दर्शक या सर्वांनी केलेला आहे. त्याबद्दल समता फिल्मचे आणि दिग्दर्शक निर्माता मंडळीचे N three news नेटवर्कच्या वतीनं आम्ही जाहीर अभिनंदन करत आहोत, त्यांना धन्यवाद देत आहोत की त्यांनी क्रांतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि सत्यशोधक क्रांतीवीर लहुजी साळवे यांचं जीवन कार्य समाजासमोर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं या संदर्भात परभणी शहरातून, परभणी जिल्ह्यातून मातंग समाजाच्या वतीनं हा चित्रपट पाहण्यासाठी सर्व संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. परंतु म्हणावं तितकं इतर समाजातून मात्र या चित्रपटाचं स्वागत होताना दिसत नाही किंवा ही चित्रपट पाहण्यासाठी लोक जात नाहीत. जे रात्रंदिवस फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारणारे सुद्धा या चित्रपटाकडे कानाडोळा करत आहेत, हे मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही या निमित्तानं सर्व समाज घटकांना विनंती करत आहोत की ज्या महात्मा फुलेंच्या कार्यातून, महात्मा फुलेंच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक तत्वज्ञानातून या महाराष्ट्राचा आणि देशाचा इतिहास घडलेला आहे, या देशामध्ये सामाजिक न्यायाची रुजवात झालेली आहे, अशा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्व समाजाने हा चित्रपट पाहण्यासाठी जरूर जरूर गेलं पाहिजे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ॲडव्होकेट विजयराव गव्हाणे साहेब, अजयराव गव्हाणे साहेब यांनीही या चित्रपटाच्या अनुषंगानं सरकारला निवेदन देऊन सरकारकडं हा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर इतर अनेक संघटनांनीही हा चित्रपट पाहण्यासाठी लोकांना घेऊन जात आहेत. पाहूया N three news नेटवर्कचा हा रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते अजयराव गव्हाणे यांनी परभणी शहरातील दलित मागासवर्गीय समाजाला चित्रपट पाहण्याची व्यवस्था केलेली होती. सर्वांना मोफत तिकिटे वाटप करून सत्यशोधक चित्रपट दाखवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अजयराव गव्हाणे, बबनराव नेटके, सुनील शिंदे, श्याम गवारे, रमेश कदम, किशोर कांबळे, अमोल भारशंकर, विनोद कांबळे, रवी नेटके, चरण नेटके, गयाबाई नेटके, पूजा सावळे, जया नेटके, प्रदीप वाहुळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झालेले होते. Video journalist Vikas Gore, N three news network.
महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये चित्रपट निर्मितीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक या चित्रपटाची निर्मिती झाली आणि ते प्र तो प्रदर्शितही झाला. मम समता फिल्म अँड पी बी इन्फ्रा P V T limited यांच्यामार्फत दिग्दर्शित, जळमकर दिग्दर्शित हा सत्यशोधक मराठी चित्रपट महाराष्ट्राच्या सर्व पडद्यावर अत्यंत जोमाने लोक हा चित्रपट पाहत आहे. हा चित्रपट महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आणि त्यांना साथ देणाऱ्या लहुजी साळवे यांच्या जीवनावर आहे. म्हणून ह्या चित्रपटाबद्दल महाराष्ट्राच्या समाजमनामध्ये अत्यंत मोठं आकर्षण आहे आकर्षण आहे, आत्मीयता आहे, पाहण्यासाठी चढाओढ आहे. कारण महाराष्ट्राचं समाज जीवन आणि सा पाहिलं तर महात्मा फुले आणि सावित्रीबाईचा हा महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनाचा आत्मा आहे आणि हा आत्माच महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या मत बहुजनांच्या जो माणसांच्या मनामध्ये फिरवण्याचा प्रयत्न नेण्याचा प्रयत्न पुन्हा अर्थाने या चित्रपटाच्या माध्यमातून होत आहे. आणि खऱ्या अर्थाने महाराज बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचा समर्थ महाराष्ट्र खऱ्या अर्थाने समुजा समाजापर्यंत न्यायचा आणि तो महाराष्ट्र उभारण्यामध्ये ह्या चित्रपटाची निर्मिती फार मोठं ऐतिहासिक काम महाराष्ट्रामध्ये करून जाणार आहे. आणि ही महाराष्ट्राची सामाजिक जीवनाची जीवनदायिनी सावित्रीबाई फुले असल्यामुळे शैक्षणिक जीवनाची महात्मा फुले असल्यामुळे हा चित्रपट महाराष्ट्र निर्मितीमध्ये महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनाचा सन्मानच झालेला आहे आणि याचा सन्मान महाराष्ट्र सरकारने करावा म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली होती की महाराष्ट्रात दीनदुबळ्या गोरगरीब वंचिताच्या सर्वसामान्यांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये तो रुजला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने सावित्रीबाई महात्मा फुले उभ्या राहिल्या पाहिजे. म्हणून हा चित्रपट त्यांना पाहण्यासाठी आपण इतर पिक्चरांच्या बाबतीमध्ये जसा निर्णय घेतला करमाफीचा, तसा निर्णय या मा या चित्रपटाच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने करमाफी देऊन तातडीने त्याची अंमलबजावणी करून हा चित्रपट सर्वांसाठी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली होती. काल परभणीमध्ये अजय गव्हाणे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत वाजत गाजत महाराष्ट्र मरा गरीब समाजातील महिला, तरुण हे सर्वजण हा चित्रपट पाहण्यासाठी गेले होते. त्यांनी त्या ठिकाणी त्या चित्रपटावर फुलेही वाहिली होती आणि सामाजिक जीवनातील आमच्या भूमिकेचा सा सार्थ दर्शन त्यांनी त्या महात्मा फुलेंच्या चित्रपटाच्या निमित्ताने दर्शवले होते. आज ही मागणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मान्य करण्यात आली असे आम्हाला समजले. त्याबद्दल पुन्हा एकदा महाराष्ट्र महात्मा फुले सावित्रीबाईचाच आहे ही जर सिद्ध करण्याकरता आपण टाकलेल्या पावलासाठी आम्ही आपणास धन्यवाद देत आहे आणि समाजाला विनंती करेल की हा चित्रपट नुसता पाहायचा नाही, तो जीवनामध्ये आत्मसात करून महाराष्ट्र महात्मा फुल्यांचा घडवायचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि लाल सेनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून सत्यशोधक चित्रपट करमुक्त करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. निवेदनावर माजी आमदार ॲडव्होकेट विजयराव गव्हाणे, अजयराव गव्हाणे, गणपत भिशे, बबनराव नेटके, अशोक उबाळे, अविनाश मोरे, उत्तम गोरे, माऊली साळवे, कारभारी अशोक जाधव, कोंडीबा जाधव, शिवा नेटके, अशोक नेटके, रवी नेटके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर.